Pamban bridge भारतातला पहिला ब्रिज जो वर उचलला जातो, खालून जहाज आणि वरून रेल्वे. तर हा आहे pamban bridge. रामनवमीच्या मुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तमिळनाडूच्या रामेश्वरमधील पंबन येथील व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिजचं उद्घाटन केलं. हा पूल देशातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज आहे. विशेष म्हणजे हा पूल उभारताना अत्याधुनिक तंत्रांचा वापर करण्यात आलाय. हा भारतातील पहिला उभा लिफ्ट स्पॅन पूल आहे. पांबन पूल सुरू झाल्यामुळे प्रवाशांना रामेश्वरला पोहोचणं सोपं होणार आहे. पूर्वी प्रवासाला एक तास लागत होता, आता तो पूर्ण होण्यासाठी फक्त वीस मिनिटेच लागणार आहेत. रामेश्वरला देशाच्या उर्वरित भागाशी जोडणारा हा पूल आता खुला करण्यात आलाय. या पुलाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ते मधूनच उघडतं, म्हणजेच याच्यावरून ट्रेन जाते आणि खालून जहाज जातं. जेव्हा जहाज खालून जातं तेव्हा या पुलाचे दरवाजे उघडतात आणि हा पूल वर उचलला जातो. तर या पांबन ब्रिजच्या उभारणीसाठी पाचशे पन्नास कोटी रुपये खर्च आलाय. या स्पॅनच्या ठिकाणी पूल बावीस मीटरपर्यंत वर उचलता येतो. मोठ्या आकाराची जहाजे या ब्रिज खालून जाण्यासाठी या वैशिष्ट्यांचा वापर होऊ शकतोय. तसंच त्याच वेळी या पुलावरून ट्रेनही धावू शकणार आहे. विशेष म्हणजे देशी बनावटीच्या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने हा देशातील पहिला व्हर्टिकल सी लिफ्ट ब्रिज उभारण्यात आलाय. भारतीय अभियांत्रिक तंत्रज्ञानाचा तो आविष्कारच मानला जातोय. विशेष म्हणजे देशी बनावटीच्या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने हा देशातील पहिला व्हर्टिकल सी लिफ्ट पूल उभारण्यात आलाय. भारतीय अभियांत्रिकी तंत्रज्ञानाचा तो आविष्कारच मानला जातोय. ब्रिज उघडल्याने जलवाहतुकीद्वारे होणाऱ्या व्यापाराला चालना मिळणार आहे, तर वाहतूक आणि पर्यटनालाही चालना मिळणार आहे. पांबन ब्रिजवरून ट्रेनने प्रवास करण्याचा अनुभव हा वेगळा असेल, कारण ते दृश्य खूपच सुंदर दिसणार आहे.